दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
विठुरायाच्या नगरीमध्ये होणाऱ्या आषाढी एकादशीच्या सोहळ्याची आस आता सर्व वारकरी बांधवांना लागली आहे. यंदाचा आषाढी एकादशीचा सोहळा हा सहा जुलैला पार पडणार आहे. प्रशासनाच्या वतीनं वारीच्या नियोजनासाठी सातत्यानं बैठका सुरू आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, रोजगार हमी मंत्री भरत गोगावले हे बुधवारी पंढरीत आले होते. यंदाच्या आषाढी वारीसाठी राज्यभरातील वारकऱ्यांना पंढरीत येता यावं म्हणून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या चार हजार सातशे बसगाड्या उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यंदाच्या आषाढी वारीसाठी अंदाजे पंधरा लाख भाविक येतील असा पोलिसांचा अंदाज आहे. वारीच्या निमित्तानं पंढरीमध्ये पंधरा हजाराहून अधिक पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. याशिवाय ड्रोनद्वारे गर्दीवर नियंत्रणाचं नियोजन आहे. दरम्यान मागील काही वर्षापासून पंढरीमध्ये आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी येणाऱ्या वारकऱ्यांच्या वाहनांना टोल माफी दिली जाते. यंदाही त्याचा लाभ देण्यासाठी राज्य सरकार सकारात्मक असल्याचं सांगण्यात आलं. वारकऱ्यांना परिवहन महामंडळाच्या संकेतस्थळावरून गाड्यांची ऑनलाईन बुकिंग देखील आता करता येणार आहे. वारीच्या काळामध्ये स्थानिक वाहतुकीवर परिणाम होणार आहे, पण वारीनंतर लगेचच त्या मार्गावर पूर्वीप्रमाणे गाड्या उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. वारी काळात बंद पडणाऱ्या गाड्यांची तात्काळ दुरुस्ती व्हावी, वाहतूक सुरळीत राहावी यासाठी अधिकाऱ्यांची विशेष पथकं देखील नेमली जाणार असून त्याचं नियोजन महामंडळाकडून सुरू आहे. यंदा आषाढी वारीसाठी परिवहन महामंडळानं उपलब्ध केलेल्या काही बसगाड्या थेट वारकऱ्यांच्या गावातूनही निघणार आहेत. त्यासाठी किमान चाळीस प्रवाशांचं बुकिंग किंवा तेवढे भाविक तेथून पंढरपूरला येणार असायला पाहिजेत अशी अट घालण्यात आली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.